जम्मू काश्मीरमध्ये शिवसेनेकडून भारतीय जवानांसाठी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि या शिबिरासाठी सांगलीमधून तब्बल 1000 पैलवान हे श्रीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. हे सर्व पैलवान भारतीय जवानांसाठी उद्या रक्तदान करणार आहेत. या शिबिरासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Chandrahar Patil, उदय सामंत हे सुद्धा उपस्थित राहतील. दरम्यान या रक्तदान शिबिराच्या पार्श्वभूमीवरती श्रीनगरमध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक वेळा शिवसेनेकडून रक्तदान शिबिर हे घेण्यात आलेलं आहे. कधी एकनाथ शिंदे यांच्या जन्मदिनाच्या दिवशी, तर ठाण्यामध्ये प्रत्येक नवीन वर्षाच्या स्वागताला रक्तदान शिबिर होतच असतं. पण आता महाराष्ट्राच्या बाहेर देखील शिवसेनेकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. थेट जम्मू काश्मीरमध्ये जवानांसाठीचं हे रक्तदान शिबिर आहे. आपण सध्या श्रीनगरमध्ये आहोत आणि आज ऑगस्ट क्रांती दिन आहे. याच ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने जम्मूमध्ये आणि काश्मीरमध्ये देखील शिवसेनेकडून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिराला महासिंदूर रक्तदान शिबिर असं नाव देण्यात आलेलं आहे आणि हे रक्तदान शिबिर काश्मीरच्या खोऱ्यात ज्या ठिकाणी आपले जवान रात्रंदिवस पहारा देतात, रात्रंदिवस या ठिकाणी उभे राहतात आणि आपली सुरक्षा करतात, आपल्याला संरक्षण देतात, त्याच जम्मू काश्मीरमध्ये सांगलीतून 1000 पैलवान आणि माजी सैनिक हे 2 दिवसापूर्वीच दाखल झालेले आहेत. आणि हे सगळे सांगलीतले पैलवान जे Chandrahar Patil यांच्या नेतृत्वात श्रीनगरमध्ये आलेले आहेत, जम्मूमध्ये आलेले आहेत, त्या सगळ्या पैलवानांकडून हे रक्तदान केलं जाणार आहे. आणि या रक्तदान शिबिरासाठी मंत्री उदय सामंत आणि स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असणार आहेत. श्रीनगर मध्ये येऊन, काश्मीरमध्ये येऊन, जम्मूमध्ये येऊन हे महासिंदूर रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, एबीपी माझा, श्रीनगर.